घर असो वा शेती, घाला विश्वासाचे कुंपण. राजयोग इंडस्ट्रीज देईल आपल्याला सुरक्षेचे वचन. घर, गोठा, पोल्ट्री फार्म, उद्योग आणि शेतीच्या कंपाऊंडच्या जाळीच्या निर्मितीसाठी पलूस तालुक्यातील एकमेव नाव राजयोग इंडस्ट्रीज. कंपाऊंड जाळी उत्पादक, किर्लोस्करवाडी रोड, आशीर्वाद कॉलनी समोर, पलूस. प्रोप्रायटर योगेश बबनराव जाधव. आमच्याकडे सर्व प्रकारची कंपाऊंडची कामे करून मिळतील. सर्व प्रकारचे खिळे व बायडिंग तार उपलब्ध. संपर्क सत्याऐंशी त्र्याण्णव चोवीस नव्वद शून्य दोन आणि चौऱ्याण्णव एकवीस सतरा शून्य चार त्रेपन्न.
संभाव्य महापुराच्या सामन्यासाठी प्रशासन सज्ज, प्रांताधिकारी रणजित भोसले. औंदुबर येथे कृष्णा नदी पात्रात आपत्ती व्यवस्थापनाचे प्रात्यक्षिक. संभाव्य आपत्तीच्या पार्श्वभूमीवर आपत्ती व्यवस्थापन कक्षाच्या वतीने पलूस तालुक्यातील औंदुबर येथील कृष्णा नदी पात्रामध्ये आपत्कालीन प्रात्यक्षिक पार पडली. यावेळी नदीपात्रामध्ये आपत्कालीन बचाव प्रात्यक्षिक सादर करण्यात आली. यावेळी प्रांताधिकारी रणजित भोसले, तहसीलदार दीप्ती रिठे, गट विकास अधिकारी अरविंद माने, नायब तहसीलदार मनोहर पाटील यांनी बोटीतून संपूर्ण नदीपात्राची पाहणी करत मागील पूर परिस्थितीची माहिती घेतली. यावेळी बोलताना प्रांताधिकारी रणजित भोसले यांनी संभाव्य आपत्ती आल्यास तालुका प्रशासन तसेच सर्व आपत्कालीन यंत्रणा पूर्ण क्षमतेने सज्ज राहतील अशी ग्वाही यावेळी माध्यमांशी बोलताना दिली. यावेळी पलूसचे पोलीस निरीक्षक प्रवीण साळुंके, कुंडल सहाय्यक पोलीस निरीक्षक जयसिंग पाटील, मंडल अधिकारी सुरेखा जाधव, राजू जाधव, स्वाती पवार, कृषी अधिकारी संभाजी पटकुरे, तलाठी अमोल कांबळे, गौस मोहम्मद लांडगे, सोमेश्वर जायभाग, आरोग्य विभाग, पशुवैद्यकीय अधिकारी, बांधकाम विभाग तसेच महसूलचे सर्व कर्मचारी उपस्थित होते. बोटीचे प्रशिक्षण नितीन गुरव, सांगलीचे दत्ता पाटील यांनी दिले.
परिस्थितीच्या अनुषंगानं मान्सूनपूर्व या ठिकाणी आज तालुकास्तरीय सर्व कार्यालय प्रमुखांची बैठक पार पडली आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं नैसर्गिक आपत्तीमध्ये ज्यावेळेस फील्डवर काम करावं लागतं त्यावेळेस जे काही अधिकारी कर्मचारी काम करत असतात तर त्यांना एक प्रशिक्षण या ठिकाणी आयोजित केलेलं होतं. खऱ्या अर्थानं बोट कशी चालवायची, बोट पडल्यानंतर कुठल्या प्रकारे त्यातनं बाहेर पडायचं आहे, त्यानंतर बोट चालवण्याचं प्रात्यक्षिक प्रत्येक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी करून पाहणार आहेत. या ठिकाणी मी या दृष्टीनं सर्व जनतेला आणि लोकांना या ठिकाणी आश्वासित करतो की आमची पलूसची जी प्रशासकीय यंत्रणा आहे सर्व जिल्हाधिकारी महोदयांच्या निर्देशान्वये आणि मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी येणाऱ्या परिस्थितीला सामोरं जाण्यासाठी या ठिकाणी सुसज्ज आहोत. तरी जरी आम्ही या ठिकाणी सर्व कारवाई करत असलो तरी सर्व नागरिकांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी सुद्धा या ठिकाणी आपापल्या पद्धतीनं आपत्ती व्यवस्थापनामध्ये काळजी घेणं आवश्यक आहे.
मागील पूरपरिस्थिती पार्श्वभूमी विचारात घेता दोन हजार चोवीसमध्ये आपत्ती व्यवस्थापनाच्या अनुषंगाने पूर्वतयारी म्हणून तालुका प्रशासनाच्या वतीनं प्रशिक्षित बोट चालक यांच्याकडून बोटीच्या वापराबाबत, आपत्ती कालावधीमध्ये बोटीच्या वापराबाबत खबरदारी कोणकोणत्या घ्यायच्या आहेत, कशा पद्धतीनं बोटीचा वापर करायचा आहे, त्या कामी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीने पाठवण्यात आलेल्या प्रशिक्षकांमार्फत आज बोटीचं प्रशिक्षण आयोजित करण्यात आलेलं आहे. तरी सर्व उपस्थितांनी याबाबत प्रशिक्षण, वैयक्तिक प्रशिक्षण प्रत्येकानं घेण्यात यावं हे तहसील कार्यालयाच्या वतीने, तालुक्याच्या प्रशासनाच्या वतीने आवाहन करण्यात येते.
येथील कृष्णा नदी पात्रामध्ये पलूस तालुका प्रशासनाच्या वतीनं आपत्ती व्यवस्थापन पथकामार्फत प्रशिक्षण आयोजित करण्यात आलेलं आहे. त्यासाठी तालुक्यातील सर्व विभाग प्रमुख या ठिकाणी हजर आहेत. माननीय प्रांत साहेबांच्या नेतृत्वाखाली आज कृष्णा नदी पात्रात आपण जर पूर परिस्थिती उद्भवली तर त्याला आपण सामोरं कसं जायचं, बोटीचं प्रशिक्षण कशा पद्धतीनं, बोट कशी चालवायची याचं आपण प्रशिक्षण घेतलेलं आहे. या प्रशिक्षणासाठी सर्व विभागाचे प्रमुख, त्याचप्रमाणे संपूर्ण ग्रामपंचायतीचे सरपंच, पोलीस पाटील आणि इतर स्टाफ उपस्थित राहिला. त्याबद्दल पलूस तालुका आपत्ती व्यवस्थापन पथकामार्फत सर्वांचे धन्यवाद.